नमस्कार मित्रांनो, मी सूद, आपल्या चॅनल Wanderer Sudमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण जाणार आहोत पन्हाळेकाजी लेणी बघण्यासाठी आणि ही जर्नी स्टार्ट करणार आहोत माथेगुजरमधून, जी की दापोलीपासून एक 15 किलोमीटर आहे. माझं गाव आहे, मी गावातूनच स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला मी सांगणार आहे दापोलीतून कसं यायचं. दापोलीतून जवळपास एक 22 किलोमीटर आहे पन्हाळेकाजी लेणी. पन्हाळेकाजी जाण्यासाठी आपल्याला दोन मार्गातून जाता येतं, जे की खेडमधून जाता येतं. खेडमधून आल्यानंतर वाकोलीमधून एक रोड जातो आतमध्ये, तो सरळ जातो. फणसूमधून तुम्हाला अजून एक टर्न मारावा लागतो, जे की पन्हाळेकाजीसाठी येतो. दुसरा आहे जे दापोलीमधून दाभोळ रोडने यायचं, नंतर लाटीमाळला आल्यानंतर लाटीमाळवरून लेफ्ट टर्न आहे, त्यानंतर तुम्हाला तो सरळ रोड आहे पन्हाळेकाजी जाण्यासाठी. आता आम्ही मातेगुजरमध्ये आहोत. हे आमचं घर आहे, दाखव. तर मी, माझा भाऊ, बहीण, आता आम्ही चाललो आहे पन्हाळेकाजी लेणी बघण्यासाठी. चला तर आपण निघूया आपल्या जर्नीसाठी. आणि हे आमच्या गावातून जाणारा हा रोड आहे. हा खूप सुंदर असा रोड आहे आणि आजूबाजूला तुम्हाला पूर्ण जंगलच दिसेल आणि खूप मस्त एकदम थंड वातावरण आहे. आता आपण जाणार आहोत खाली पन्हाळेकाजी लेण्यांसाठी. मित्रांनो, हा घाट पन्हाळेकाजीचा आहे. हा खूप तीव्र आहे. जर बाहेरून जी लोक येतात त्यांनी जरा सांभाळून चालवा. आम्हाला सवय आहे, कारण आम्ही डेली येतो इकडे, त्यामुळे आम्हाला अंदाज आहे कुठून गाडी, कोणती गाडी येईल. म्हणजे जी ST वगैरे आहे त्याचा टायमिंग आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही सांभाळून चालवतो. तर तुम्ही येत असाल तर एकदम सांभाळून या आणि जर साईड देण्यासाठी जागा कमी आहे, त्यामुळे एकदम सांभाळून या. गाईज, आता आपण पोचलेलो आहोत. चला आता आपण लेणी बघूया. या लेण्यांच्या बाजूला इकडे पार्किंग आहे. व्यवस्थित पार्किंग करून आपण स्टार्ट करूया. ही पहिली लेणी आहे. या लेण्या इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन पूर्व 10व्या शतकापर्यंत विकसित झाल्या. त्या काळात येथे बौद्ध धर्माचे केंद्र होते. इथे बघू शकता किती सुंदर अशी कलाकृती आहे. तर ही लेणी बघितल्यानंतर आम्ही पुढे जातोय. चला पुढच्या लेण्या बघूया.
ही 2 नंबरची लेणी आहे आणि इथे माकडे सुद्धा आहेत. जरा थोडे सांभाळून, कारण माकडे त्यांना खाण्यासाठी थोडं आपल्या जवळ येतात, तर थोडं सांभाळून. इथे सुमारे 28 लेण्या आहेत. काही लेण्या हीनयान व महायान पंथांशी संबंधित आहेत. महायान म्हणजे महायान पंथ, ज्याचा अर्थ संस्कृतमध्ये महान वाहक आहे. बुद्धाच्या देवतत्वावर विश्वास ठेवत होता. या पंथाने बौद्ध धर्मात मूर्तिपूजेला प्रोत्साहन दिले. हीनयान पंथ याचा अर्थ संस्कृतमध्ये छोटे वाहन आहे. बुद्धाच्या देवतत्वावर विश्वास ठेवत नव्हता. इथे तुम्हाला ते शिल्प बघायला मिळेल.
पुढे जाऊन बघूया इथे किती स्वच्छता आहे बघा. कृपया जर इकडे बघायला येत असाल तर हा परिसर स्वच्छ ठेवायला प्रयत्न करा,
कारण आपला परिसर आहे हा, आपण स्वच्छ ठेवला पाहिजे.
इकडच्या परिसराबद्दल तुला कसं फील होतंय?
परिसर म्हणजे आपला गाव आहे हा. आपला गाव आहे म्हटल्यावर एकदम स्वच्छ ठेवायला पाहिजे त्याला.
बरोबर.
आणि आपलं हेरिटेज आहे, एवढ्या साऱ्या लेणी आहेत, लोकांनी जपल्यात आहेत.
बरोबर.
आपण पण ते जपलं पाहिजे.
आणि इकडे या साईडला एक नदी आहे.
आपण कॅरी फॉरवर्ड केलं पाहिजे.
या साईडला नदी आहे. या नदीमध्ये कृपया उतरायचा प्रयत्न करू नका, कारण दादू इकडे मगरी आहेत ना, क्रोकोडाईल आहेत ना?
उतरायचा क्रोकोडाईल आहेत, हा, मोठ्या मोठ्या.
हां, मोठ्या मोठ्या
पकडला होता कोणाला तरी इकडे.
क्रोकोडाईल आहेत. एक गेल्या वर्षी एक ॲक्सिडेंट झालेला आहे इथे, तो मुलगा वाचलेला आहे, पण कृपया जाऊ नका.
ॲक्सिडेंट झाला होता मध्ये. कितीही भारी दृश्य दिसले तरी चुकून पाय टाकू नका.
हे बघा,
हे तू मला पाय, मला धर.
या. माझा भाऊ, मी आहे आणि बहीण आहे ती पण इथे.
अरे ती बहीण कुठं राहिली?
या लेण्यांमध्ये स्तूप, बौद्ध मूर्ती, शिल्पे आणि कोरीव लेख आढळतात. या लेण्यांमधून बौद्ध धर्माचा प्रसार आणि कोकणातील बौद्ध संस्कृतीचा विकास दिसतो. येथे केलेले कोरीव शिल्पकला आणि वास्तुकला अत्यंत सुंदर आहे. हे ठिकाण आता एक पर्यटन स्थळ आणि ऐतिहासिक वारसा स्थळ आहे. येथे शांतता, वातावरण, नैसर्गिक सौंदर्य आणि इतिहासाचा मिलाप दिसतो. इथे येऊन तुम्हाला खूप असं बरं वाटेल आणि या नैसर्गिक सौंदर्याचा तुम्हाला आनंद लुटता येईल.
पन्हाळेकाझी लेणी हे एक अद्भुत आणि एक ऐतिहासिक ठिकाण आहे. हिरवेगार दऱ्यांमध्ये वसलेली ही बौद्ध लेणी सुमारे 2000 वर्ष जुनी असल्याचे मानले जाते. येथे एकूण 28 लेणी आहेत, ज्यामध्ये शिल्पकला, शिलालेख आणि बौद्ध वास्तुकलेचे अप्रतिम दर्शन घडते. हे ठिकाण निसर्ग आणि इतिहास प्रेमींसाठी एक परिपूर्ण हिडन स्पॉट आहे.
आणि मी ट्राय करते की इकडे जेव्हा केव्हा मी गावी येईन तर ॲटलीस्ट.
छान वाटतंय एकदम.
एकदम भारीवाला वातावरण.
भारीवालं वातावरण वाटतंय. दादू, कसं वाटतंय तुला हे इथे पुढे येऊन?
भाई?
अजून हा म्हणजे खूप एक 15 ते 20 लेणी सोडल्यानंतर पुढे अजून चालू होतात. लोक इथे इथे येऊन परत रिटर्न जातात, पण त्याच्या पुढे पण आहेत इकडे. तर शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला खूप चांगलं चांगलं वाटेल.
आणि आला तर एरिया क्लीन ठेवा फक्त, कारण ते ठेवणं आपला भाग आहे.
बरोबर.
10 ते 15 लेण्या सोडल्यानंतर ही एक सेपरेट एक लेणी बघायला मिळते. खूप सुंदर आहे. मग काय, आम्ही भाऊ आणि बहीण आम्ही मस्त निघालो.
मोकळं वाटतं.
एकदम छोटीशी वाट होती आणि आम्ही मस्त एकदम मजा करत आम्ही पुढे जात होतो. आणि पुढे बघण्यासारखं तर खूपच आहे, कारण एकदम निसर्गरम्य आहे. निसर्गाच्या सानिध्यात आम्ही एकदम मजा करत आम्ही पुढे गेलो. काही पर्यटक इथे लहान मुलांसोबत पण बघायला येत होते. म्हणजे खूप छान वाटलं, कारण आपल्या लहान मुलांना पण ते दाखवत आहेत आपला इतिहास, आपले ज्या पूर्वजांनी जे बनवून ठेवलं आहे ते दाखवत आहेत.
सांभाळून राहा इथे.
इथे आल्यानंतर तुम्हाला एक कोरीव शिल्पकला आणि वास्तुकला अत्यंत सुंदर बघायला मिळेल. त्यांचं कोरीवकाम इतकं बारकाईने केले असेल आणि हे जवळपास असं वाटतंय की एक बौद्ध विहारा टाईप वाटतंय. कदाचित इथे बुद्धाची स्थापना करून इथे पूजा करत असावी.
तो डोंगर आम्ही उतरलेलो मागचा.
भाऊ बहीण चाललेत मस्त पुढे. त्यांनी खूप एन्जॉय केले. त्यांना ते दरवर्षी येतातच. मुंबईवरून आले. भाऊ पुण्यात असतो.
ए भाई, आपलं वनभोजन व्हायचं ना इथे?
हां, इकडे आपण वनभोजन करायचो. माझ्या माझ्या स्कूलमध्ये आम्ही केलेलं आहे. तुमच्या स्कूलमध्ये केलं आहे का तुम्ही?
आम्ही करायचो ना भाई.
आम्ही इकडे यायचो, वनभोजन करायचो आणि इकडे इकडे बसायचो आम्ही वरती.
दादाने स्कूलमध्ये होते माझं. तर मित्रांनो, जर तुम्ही बघितलं इथे की आता मी तर डायरेक्ट बघत नाही, त्याच्यामुळे मी हात लावूनच बघणार आहे. पण तुम्ही जर बघितलं इथे कोरीव काम इतकं बारकाईने केलंय ना की प्रत्येक हा जो कोन आहे, आपण जो मशीन जी डिझाईन म्हणतो आपण मशीनने काढतात, त्याला टक्कर देईल अशी त्या लोकांनी 2500 ते 3000 वर्षांपूर्वी डिझाईन बनवली आहे. हे थम्सअप आहे भाई त्या लोकांना, एक नंबर बनवलं त्यांनी.
डिझाईन दिसते जे आतमध्ये पण आहेत तसे.
इथे बघू शकता या साईडला, इथे तेव्हाचं किती इंजिनिअरिंग भारी होतं ते बघा. आणि आत्ताचे आपलं इंजिनिअरिंग बघा, आत्तापर्यंत ते टिकून आहे, ते त्याला काहीच नाही.
आणि आतापर्यंत ते टिकून आहे, विचार कर भाई.
आणि हे पूर्ण कोरीव काम आहे आणि हे एका दगडामध्ये केलेलं आहे, असा जॉईंट नाही आहे याला, हा एका दगडामध्ये आहे. हे बघितलं तर आतून तुम्हाला समजेल की ते डिझाईन केले, डोअर ओपन डोअर आहे तो पण त्याच्या बाजूला इकडे जे पण बनवलं आहे ती डिझाईन जे आता आपण लाकडामध्ये पण नाही बनवू शकत, ती त्यांनी एका दगडामध्ये कोरीव काम करून केलेलं आहे त्यांच्यासाठी.
तुम्हाला या व्हिडिओ बघून समजलंच असेल किती छान काम केलं आहे त्यांनी, किती कोरीव काम एकदम बारकाईने केलं आहे हे तुम्हाला दिसेल. आता चला आपण एक ड्रोन शॉटने आपण व्हिडिओ बघूया.
इथे या थोडं पुढे आल्यानंतर ही एक तुम्हाला लेणी दिसेल. तर या लेणींमध्ये थोडा तुम्हाला डिझाईन विहार टाईप तुम्हाला एक फील येईल. याच्यामध्ये एक असे पिलर वगैरे आहेत, ते असे डिझाईन केलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. और यहाँ पे ना
इतनी दूर घूमने.
हाँ, आ जाओ जाओ, सब आ जाओ मैडम.
एक दाभोळ साईड आहे ना.
अच्छा,
हां गाईज, आता आपल्याला आपले नवीन फ्रेंड भेटलेत जे उत्तर प्रदेशमधून आलेत. तर तुम्हाला आपको कैसा लग रहा है यहाँ पे?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है, क्योंकि हम लोग आए, यहाँ का वातावरण बहुत अच्छा देखने के वातावरण जो यहाँ का है, आबो हवा बहुत अच्छा है और बहुत सुकून एरिया है.
हाँ, हाँ,
अगर कोई आदमी डिस्टर्ब रहता है या किसी कोई बीमार हो, उनका तबीयत ठीक ना हो, अगर वो भी इधर आ जाए ना, तो उनको भी एक सुकून का पल रहेगा और उनको बहुत अच्छा लगेगा. बिल्कुल बिल्कुल
और दापोली में और सारा 2-3 जगह पे है, मैंने बता दिया है उनको, वो थोड़ा एक्सप्लोर करेंगे वो लोग भी.
जी.
ठीक है, thank you.
आप लोग साथ में हैं?
अब उस
पाहत असाल, इथे एक नदी पण आहे, पण इकडे येताना ही दक्षता घ्यावी, कारण ह्या नदीमध्ये खूप साऱ्या मगरी आहेत. सो जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही जर प्रयत्न करत असाल की पाण्यामध्ये जायचं, तर प्लीज आधी तुम्ही चेक करा आणि कारण इथे मगरींचा इथे सहवास आहे या नदीमध्ये. सो जेव्हा कधी तुम्ही याल तर प्लीज काळजी घ्या.
आताच आपल्याला उत्तर प्रदेशमधून आलेले काही पर्यटक लोक इकडे दिसले. आपल्याला खूप अभिमान वाटतो की आपल्या महाराष्ट्रात असे जे केव्ज आहेत, जे मंदिरं आहेत, त्यांना हे लोक व्हिजिट करतात. तर आपल्या खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून पण सगळ्यांनी हे पाहिलं पाहिजे आणि इथे स्वच्छता ठेवली पाहिजे, त्यांचं जतन केलं पाहिजे. हेच आपला हा इतिहास आहे जो आपल्याला पुढे सांगायचा आहे. हाय गाईज, आता आपण पन्हाळेकाजीच्या ब्रिजवरती आलोच. आपल्याला नवीन मित्र भेटलेत. हाय. हां, तुम्ही कुठून आलात? महाडवरून. कसं वाटलं तुम्हाला इकडे? आपल्या लेणी वगैरे कशी वाटली तुम्हाला?
खूप छान आहे.
गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.